AMBERNATH तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायती हद्दीतील एकविरानगर वॉर्ड क्रमांक 4 येथील रस्त्याची दुरवस्था दिवसेंदिवस अधिकच गंभीर होत चालली आहे. 3D न्यूजने काही आठवड्यांपूर्वीच या रस्त्यावरील गंभीर स्थितीची बातमी दाखवल्यानंतर स्थानिक सदस्य रुपेश गवळी यांनी तात्पुरत्या डागडुजीचं आश्वासन देत खडी आणून ठेवली. मात्र आश्वासनाच्या अनेक आठवडे उलटून गेले तरीही ही खडी अद्याप रस्त्यावर पसरवलेली नाही. रस्त्याच्या मधोमध खडी टाकून ग्रामपंचायतीने जणू काम सुरू आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. परिणामी नागरिकांना रस्त्याने ये जा करताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. वाहनं रस्त्यात अडकतात, रिक्षा व टेम्पोंना अपघाताचा धोका आहे. तर नागरिकांनी शेवटी वैतागून नवी पायवाट तयार केली आहे. मात्र ती पायवाट चिखलमय असून वापरताना मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे. वांगणी ग्रामपंचायत निद्रावस्थेत आहे की मुद्दाम दुर्लक्ष करत आहे, असा सवाल नागरिक उपस्थित करू लागले आहेत. रस्त्याची ही दयनीय अवस्था बघता ग्रामपंचायत रस्ता दुरुस्तीची जबाबदारी घेते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.